नमस्कार, LokshaktiTV one या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. जांबुत येथे सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी कुलदैवत श्री खंडेराया व श्री कळमजाई देवी यात्रा उत्सव निमित्ताने निलेश कुमार आहिरेकर सह रूपाली पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीने आयोजित केलेला होता. निलेश कुमार आहिरेकर सह रूपाली पुणेकर तमाशा मंडळाने मानाची गणगवळण, बतावणी आणि रंगबाजीचा कार्यक्रम उत्तमरित्या सादरीकरण केले. रंगबाजीत जुन्या मराठी, हिंदी चित्रपटातील गीते सादर करून तमाशाप्रेमी रसिकांचे मने जिंकली. अनेक गाणे वन्स मोर झाले. निलेश कुमार आहिरेकर सह रूपाली पुणेकर तमाशा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील बहुसंख्य तमाशा रसिक उपस्थित होते. धन्यवाद. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक.
निलेश आहिरेकर सर रूपाली पुणेकर यांचा लोकनाट्याचा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात नावाजत आहे. सगळीकडे आम्ही त्यांचे दोन तीन प्रयोग पाहिले. अतिशय खूप नावाजलेला असा हा लोकनाट्याचा कार्यक्रम आणि तो आज आपल्या जांबूत गावामध्ये या ठिकाणी आता एक पाच ते दहा मिनिटांमध्ये सुरुवात होणार आहे. आणि हा कार्यक्रम होत असताना ही कला आहे मित्रांनो, कलेचं आपण त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, त्यांनी केलेली कलेला दाद त्या ठिकाणी आपण दिले पाहिजे. आणि हे करत असताना ग्रामस्थांनी त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे त्या ठिकाणी लावले. टाकळ्याच्या आउटपोस्टचं त्या ठिकाणी संरक्षण ते बी थोड्या वेळात देतील आणि सीसीटीव्ही सीसीटीव्ही कॅमेरे लागले, सगळं चित्रण होणार आहे. आणि म्हणून हे लोकनाट्य पाहत असताना त्या ठिकाणी हे कलाकार आपल्या जीवाचे कलाकार आहेत, ते कला त्या ठिकाणी दाखवतात, त्यांची कदर आपल्याला त्या ठिकाणी करायची, कोणी दांगडदिंगा करायचा नाही. खेडकर साहेब सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि कुठेही गालबोट लागेल असा आपण त्या ठिकाणी कोणी वर्तणूक करायची नाही, जेणेकरून तुमचं आमचं सर्वांचं कुलदैवत खंडेराय आहे, नव्हे एकल्याचं खंडेराय, खंडेराय हा शिवाचा अवतार आहे आणि त्या खंडेरायाचा यात्रा महोत्सव आपण साजरा करतो. कुठलाही डाग त्या ठिकाणी लागता कामा नये, कुठलाही व्यक्ती ह्या लोकनाट्यामध्ये आलं नाही पाहिजे असं आपण सर्वांना मी ग्रामस्थांच्या तर्फे या ठिकाणी विनंती आणि प्रार्थना करत आहे.
काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट ही मात्र कहाणी स्पष्ट. काय सांगू तुला या दोघांची गोष्ट, गोष्ट ही मात्र कहाणी स्पष्ट. पाहुणे मोका महिलेचा धोका, पाहुणे मोका महिलेचा धोका, लागतो इथून लाईला, कसा लागतो इथून लाईला. त्या थंडीच्या रात्रीत गोधडीची आठवण येते, त्या थंडीच्या रात्रीत गोधडीची आठवण येते. आणि तुझ्या या काळ्या महिलेला पाहून मला माझ्या पोपटाची आठवण येते. जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जोवर नव्हती महिन्याला गोडी, जाळीला जाळीला कोणी स्पर्श करू नका. जोवर नव्हती महिन्याला गोडी, खायला रे ताला लागतोड मोडी. जोवर नव्हती महिन्याला गोडी, खायला रे ताला लागतोड मोडी. राघुला पाहून नाचून गाऊ, राघुला पाहून नाचून गाऊ, डाळिंब चोलायला लागली डाळिंब चोलायला.
जवा नवीन पोपट हा झोपले वाटते सगळे, उभे राहिले सगळे झोपले. जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. जवा नवीन पोपट हा. हो.
वा वा वा, काय बाय नाचतात, वा वा वा, एक नंबर.